तर जय श्रीराम मित्रांनो, मी तुमचा अमोल. तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा नवीन यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळी आलो होतो इकडे शेतामध्ये. तर इकडे पाहू शकता, आपल्याकडे एकदम भारी वातावरण झालेलं आहे असलं. इकडे जे आहे ते आपल्या चिमणे, ते पक्षी ते ओरडू लागलेले. तर इकडे आलोच मी आपल्या मक्काच्या शेतामध्ये. तर तुम्हाला दाखवतो आपली मक्का आता लवकरच पेरली होती, आता उगली पण. चला, पाहू शकता, या असं मस्तपैकी आलेले झाड. झाड म्हणजे असे एका लाईनमध्ये, कारण ट्रॅक्टरने पेरल्यामुळं काय माहिती का, सगळं व्यवस्थित आहे. पहिले होतं बैलाने त्याने पेरत होते, त्याच्यामुळे उशीर लागत होता, आता थोडा लवकर होतो. हे असलं जे आहे ते वातावरण आहे. इकडं पक्षी पण ओरडूच लागले आपल्या सपोर्टला. <laughs> आपलं जे दुसरं शेत आहे त्या शेतामध्ये आपल्याला लावायची फुलगोबी, त्यासाठी आपण रोप वगैरे टाकलेले, ते पण तुम्ही आपल्या युट्यूबच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल. आता इथून पुढे जे आहे ते आपलं ते रोप पण लागवडीला येणार आहे लवकरच, म्हणजे जवळजवळ आता 10-15 दिवसामध्ये लागवडीला येईल. ते आलं का त्याची पण लागवड करू. सगळेच व्हिडिओ जे आहे ते आपल्या आता इथून पुढे यूट्यूब चॅनलवर येतेनच. जे आहे ते आपल्या आईन ते जे आहे त्या रोपामधलं गवत वगैरे काढते, त्याला म्हणजे चिमटी नाही असं म्हणते आमच्याकडं. म्हणजे एक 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 गवत काढू राहिले ते रोपामधलं, जेणेकरून आपलं रोप जे आहे ते लवकर लागवडीसाठी येईल आणि चांगली क्वालिटी वगैरे येईल. आणि त्याच्यावर आपण जे आहे ते फवारणी वगैरे केलेली आहे इमेजची, ते पण तुम्ही पाहिलंच असेल यूट्यूबला का ते व्हिडिओ बाकी बहुतेक आहे ना, तर ते पण टाकून ते लवकरच अपलोड करतो व्हिडिओ पण. आणि जास्त सपोर्ट तुम्ही आपल्या इन्स्टाला करता तसा सपोर्ट यूट्यूबला करा, असं मी प्रत्येक वेळेस बोलत असतो. पण आता इथे पुढे बोलणार नाही, कारण की मला माहिती आहे तुम्ही आपलेच माणसं आहे, तुम्ही मला सपोर्ट करणारच आहे. कारण की इंस्टाग्रामवरचे जे आता ब्लॉग होते आपले ते इकडं ट्रान्सफर केलेले, म्हणजे <clears throat> जवळजवळ जी ब्लॉगिंग जी ती मी आता सगळी यूट्यूबलाच करणार आहे. त्यामुळे इथून पुढे आपल्या चॅनलला वरती व्हिडिओ येतच राहते आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा तुम्ही. आभाळ आल्यामुळे पक्षी ते जे कसं एकदम म्हणजे वातावरण ते आनंदात आहे, त्याच्यामुळे पक्षी बघा कसं फिरतो इकडून तिकडून तिकडून इकडं. <laughs> त्याचं म्हणणं आहे का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, इंस्टाग्रामला फॉलो करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपले येतच राहते. आणि आताच एक पक्षी येत असतो माहिती का, या दिवसामध्ये शेतकऱ्यासाठी सांगत असतो शेतकऱ्याला पेरते वा पेरते वा, त्याचमुळे आपल्याला पण आता लवकरच पेरणं करावं लागणार, कारण की वावर रिकामं ठेवून जमणार नाही. आणि इथून पुढं सगळ्या गोष्टी करूच आपण पण. चला, इकडे जे आहे ते आपल्या आईन त्या आपल्या फुलगोबीच्या रोपामधील गवत काढत होते. आज दिवसभरात जे आहे ते आपल्या फुलगोबीच्या रोपामधील एवढं गवत जे आहे ते चिमटीनं झालं. आता बाकीचं जे आहे ते उद्या. आता तुम्ही माणसानं आज काही काम केलं नाही का तो शेतात? मी जे आहे ते दुपारपर्यंत होतो, त्यानंतर एडिटिंग करू करू आपल्या मोबाईलची चार्जिंग जी आहे ती संपली होती, त्यामुळे मी गेलो होतो घरी. घरी जाऊन मी आलो होतो परत संध्याकाळी शेतात, कारण की आपल्या आईला आणि त्याला न्यायचं होतं घरी. त्या दिवशी आपण केलेल्या फवारणीमुळे आपल्या रोपाची क्वालिटी जी आहे ती सुधारली होती आणि याच्यावरचे किडे मिडे जे आहे ते सगळे मेले होते, जेणेकरून आपल्या रोपाची क्वालिटी सुधारली तर लवकर वाढ होईल आणि लागवडीसाठी लवकर तयार होईल. त्याचं काय आहे माहिती का, आमच्या संपूर्ण गावामध्ये जे आहे ते फुलगोबीची लागवड केली जाते. आजूबाजूच्या प्रत्येक शेतामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त फुलगोबीचीच लागवड दिसणार. आपलं कसं असतं माहिती का, काम पण करायचं आणि व्हिडिओ पण काढायचे, जेणेकरून आपल्याला बी ताण नको आणि घरच्याला बी टेन्शन नको. माझ्या घरच्याची काही अशी जबरदस्ती नाही बरं का मला शेती करण्यासाठी, फक्त मलाच आवड आहे म्हणून मी शेती करत असतो, जेणेकरून आपल्या घरच्याला पण थोडीफार मदत होती. पहा बरं, आता तुम्हाला बोलता बोलता कधी टाइम जातो हे माझं मला पण समजत नाही. तेवढं तिकडे एंट्री झाली आपल्या दोन मित्रांची, आपला आजोबा आणि आपला नवनाथ. चला तर मित्रांनो, आजच्या दिवसासाठी इथंच थांबतो. तर लवकरच भेटू आपल्या अशाच नवीन नवीन युट्यूबच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरती असेच नवनवीन व्हिडिओ येतच राहतील. धन्यवाद. जय महाराष्ट्र.